नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या माहिती कट्टा या चॅनलमध्ये स्वागत आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जसं की आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की लाडकी बहीण योजनेचा दुसरा टप्पा सुरू झाला आहे आणि आता तीस ऑगस्टपासून बाकी उर्वरित महिलांना पैसे भेटणार आहेत. तर या टप्प्यामध्ये पन्नास लाख महिला या पात्र होणार आहेत. तर तुम्ही या पन्नास लाख महिलेमध्ये आहे की नाही हे जाणून घेण्यासाठी, हे सुनिश्चित करण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पन्नास लाख महिलेमध्ये पात्र होण्यासाठी काही अटी आहेत, ज्या की या अटी पूर्ण करणे आवश्यक आहे. या अटीची पात्रता तुम्ही जर पूर्ण केली असेल तर तुम्हाला तीस ऑगस्टच्या रात्रीपासून तुमच्या खात्यात पैसे येणार आहेत. चला तर जाणून घेऊया कोणत्या अटी आहेत. सगळ्यात पहिली अट अशी आहे की तुम्ही फॉर्म केव्हा भरला, कोणत्या तारखेस भरला, ॲप्रूव्ह केव्हा झाला व बँक सीडिंग कोणत्या तारखेला झाली आहे व तुम्हाला एस एम एस कोणत्या तारखेला मिळाला. ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, ह्या तारखा खूप महत्त्वाच्या आहेत आणि हीच आपली अट आहे. जर तुम्ही फॉर्म सव्वीस ऑगस्टच्या पहिले भरला असेल तर तुम्हाला नक्कीच ह्या योजनेचा लाभ मिळेल, म्हणजे दुसऱ्या टप्प्यामध्ये तुम्हाला पैसे मिळतील. जर तुम्ही फॉर्म जुलैमध्ये किंवा ऑगस्टच्या सुरुवातीला भरला पण पैसे आणखीन आले नसतील तर तुम्ही सर्वप्रथम फॉर्म अप्रुव्हलचा एस एम एस चेक करा. तो जर एस एम एस सव्वीस तारखेच्या आत आला असेल तर तुम्हाला नक्कीच या योजनेचा लाभ मिळेल. पन्नास लाख लाभार्थी महिलांच्या टप्प्यामध्ये तुम्ही असणार आहात आणि तुम्हाला नक्कीच पैसे मिळतील. सगळ्यात महत्त्वाची दुसरी अट आहे जी D B T. D B T म्हणजे काय? तर डी बी टी म्हणजे आपलं आधार कार्ड हे आपल्या बँक खात्याशी लिंक असणं, ह्याला डी बी टी असे म्हणतात. बऱ्याच महिलांचे खाते आधार लिंक नव्हते, त्यामुळे त्यांना पैसे मिळाले नाहीत. तर सर्वात महत्त्वाचं आहे तुमचं आधार लिंक हे पंचवीस तारखेच्या आत झालं पाहिजे. बँक सीडिंगचा मेसेज हा पंचवीस तारखेच्या आत आला पाहिजे, तरच तुम्हाला ह्या टप्प्यात पैसे मिळतील. जर तुमचं अकाउंट लिंक नसेल, सर्वप्रथम ते लिंक करून घ्या. अकाउंट लिंक व्हायला तीन ते चार दिवसाचा कालावधी लागतो. घर बसल्या अकाउंट लिंक आपल्याला करता येते. सध्या मोबाईलवरती आपण ऑनलाईन सर्वच गोष्टी करू शकतो. तर बँक सीडिंग कसं करायचं आहे हा व्हिडिओ आम्ही टाकणार आहोत, तर तो नक्कीच बघा. जर तुम्ही या सर्व गोष्टीची पूर्तता पूर्ण केली असेल, म्हणजे तुमचा फॉर्म सव्वीस तारखेच्या आत भरला आहे, ॲप्रूव्हचा मेसेज पण तुम्हाला सव्वीस तारखेच्या आत भेटला आहे आणि तुमचं बँक सीडिंग जे आहे ते पूर्वीच झालेलं आहे, तर अगदी महिलांमध्ये आहात आणि नक्कीच तुम्हाला एकतीस ऑगस्ट रोजी पैसे मिळतील. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा.